Audio Jungle.
माझा तुम्हाला एक फोन घेऊन दे.
ब्लॉग
त्यासोबत फ्री काय, त्यासोबत काय फ्री?
तुम्ही त्याच्यात बघता.
अरे हाच मस्त आहे. सत्तर हजार असतील तर सत्तर हजार हा, सत्तर हजार असतील.
हा सत्तर हजाराचा आहे. डायरेक्ट खिशाच खाली होईल. हा बघा खिशा. हा मला आवडलाय.
YouTube कुठे गेला? प्रेम मध्ये मध्ये जास्त भेटते.
हा बोलतो नवरा बायको तर जास्तीच प्रेम झालं.
स्लो बोल, स्लो बोल.
सच्ची में बाग बाग मत इधर से कल से कचरा बंद.
विजय
मी काय म्हणतो, अडतीस हजार त्याच्या दुसरा कोणता लोन वापर काय आहे रॅम एम काय कसं काय?
रैम कितना है उसका?
आठ जी बी रैम है, आठ जी बी रैम, पाँच सौ बारह G B S S D.
हाँ.
हे बघ, नुबडी नूब ब्लॉगर, ब्लॉगिंग येत नाही लागायच, टाइमपाससाठी ब्लॉगिंग करते.
अभी सोलह जी बी वाला निकाला है,
काय बोलला?
रैम वाला पकड़ो. कौन सा दिखा?
सोळा जीबी नको, वो हँग होईल लगेच.
सोलह जी बी वाला
सोलह जी बी पाँच होगा ना, हैंग कैसे होएगा?
कौन सा?
सोलह जी बी रैम रहेगा तो
कौन सा जीबी? अच्छा जीबी रैम रैम
सोलह जी बी रैम रहेगा, रैम फास्ट होएगा ना इसमें आता है।
फाइबर पे चाहिए ना.
ये फाइबर ही है।
गाईज, हे काहीतरी करतात पण दोघांना काही समजत नाही.
पहिलाच कौली लोक.
पहिला तो चूज केलेला, आता इथे आल्यात.
हम्म
Price discussion.
Forty one five hundred में आएगा आपका, सोलह जी बी रैम.
काय समजत नाही, मग काहीतरी बघते.
ये अपग्रेडेबल रहेगा तो नया है ना.
और वो
कौन सा?
अंबानी, नांदगावचा अंबानी, अंबानीची बायको.
रैम गेम के लिए नहीं होता ना, मल्टीटास्किंग के लिए एप्लीकेशन, गेम के लिए तो ग्राफिक लगता है,
बाजूला ना टॅब घ्यायला लागलाय.
क्योंकि अपग्रेड करोगे आप.
काही इथे काहीच समजत नाही, काय करायचं काय नाही. ए योग्य आपल्याला प्राइजच नाही, काय माहित.
कोणता आहे?
आता दुसरा बघायला लावलाय, कोणता बघायला लावला काय माहित.
तो बाद में एक साल के बाद में खत्म काम.
तो सर पचास हजार की चीज़ अगर आप पैंतीस में लोगे, एक बार इशू आया तो पाँच हजार खर्चा करो तो भी बहुत चला. इशू आया तो वो बात की बात है. एक साल कंपनी और
ते बस तो अभिषेक येतो इकडे.
इंजिनियर काहीतरी करते आहे इथे,
अभिषेक येतो कुठे आहे?
बघूया काय करते.
इकडे जरा फोन केलेला.
घंटा काय जमत नाही, मग काहीतरी करते.
कॅमेरा बघ कसा आहे का मला नाही आवडत.
मोठा फिक्स स्टँडर्ड आहे ना हा, मग बरोबर आहे.
काय करू व्यवस्थित ना बंद करते.
अभी तीन हजार करून दे आता कमी पंचवीसशे काय.
डॉल बघ
भाई मी कॅमेरा देतो.
कॅमेरा बघ डॉल आहे.
बरोबर डल आहे. रुपेश भाऊ तरी चालते.
भाई कॅमेरा जाम आहे.
फुल एच डी कैमरा इसका भी है, पूरा ओपन करो ना.
कैमरा इसका बराबर नहीं आ रहा भाई, इसका इसका
इतना पैसा वेस्ट करेंगे तो अच्छा
फुल एच डी कैमरा है नॉर्मल
किधर है?
कैमरा चाहिए.
इसके अंदर को एसर का नया पीस आएगा और वो डेल है ना सर.
डल नाही होतो कॅमेरा, पण मला आवडला.
प्रोसेसर कौन सा दे रहे हो? I three दे रहे हो. अभी एसर का देखो, एक
हा
काही
पीस ये भी चालू करो, ऐसा ही दिखेगा.
तो ये तो पुराना पीस है ना.
साईबाबाची पालखी निघाली.
आम्ही नाही घेतला, आम्हाला नाही आवडला इकडे एक पण. तर आम्ही आता दुसऱ्या शॉपमध्ये चाललोय बहुतेक.
सेकंड हँड मध्ये होते इथे. इकडे आहे.
सेकंड हँड नव्हता, डेमो पीस देत होता तो.
हा, ते मोबाईल दाखवत होते.
तो बोलत होता की जर न्यू पॅकिंगवाला पाहिजे असेल तर फिफ्टी फाय थाउजंड, जर हाच पाहिजे असेल तर थर्टी फोर. तर मला ती गोष्ट पटलीच नाही.
हे, इथे
ओय पण दे आता आयफोन घे ना.
मोबाईल आणि याची परिस्थिती यायला लागली.
ए तू बंद कर.
ब्लॉग नाही काढून देत तुझ्या ताईला.
मला फोन पाहिजे होता पण हा मागे लागला लॅपटॉपसाठी.
लॅपटॉप फोन घेऊन देत नाही.
फोन नियाचा
नाही, माझा आयक्यू आहे. इंजिनियर साहेब, आपलं काम नाही.
बोल रहा था
आता व्हिडिओ काय काढणार बाबा, लॅपटॉप
अभी मैं क्या कहने
फायनली आम्ही लॅपटॉप घेतलेला आहे, त्याच्याबरोबर कीबोर्ड, माऊस फ्री भेटलेला आहे आम्हाला. आता आम्ही चाललोय घरी रिक्षाने. आम्ही आलेले टू व्हीलरवर, पण आमची टू व्हीलरची चार्जिंग संपल्यामुळे आम्ही चाललोय रिक्षाने. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Daivik, happy birthday to you.
पप्पाला दे पहिले, मम्मीला का पप्पाला दे जाय.
थांब रे, त्यावर
घे खायला.
त्यावरती
दैविक दैविक फोड. मम्मीला कावर पहिले.
कोणता घेतला? तोच घेतला. कोणता घेतला?
त्याला दे ना फोडायला साल्या.
अरे कावर कावर. खरं मला कावर.
ए त्यांना दे. अण्णाला कावर. काय पारी
देवांशूला
तू दे काय नाश करायला लागलाय.
मी नाही गेलं तर कसं झालं?
चाकू ना मम्मी.
का इथून फोड हे बघा. हात तरी पुसते. कोणाला? कावरला कावरला. देवांशूला.
फोड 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 केक बी खा.
नियाला कावरला.
आयुष्य.
नियाला ना कावरला. नाही, नियाला कावरला.
बस.
अरे आता आता एक
आपट. कपडे आहेत त्याच्यात.
मागे कपड्यांच्या.
मदत करते ती कोणाला.
येस, पण त्याला माहित नाही काय आहे ते.
कॅमेरा कॅमेरा काय वाटते तुला?
तुला काय वाटते?
नाही.
लॅपटॉप.
कपडे भरून आणले त्याच्यात.
थोडा स्वस्त आहे ना. पुढच्या वर्षी लॅपटॉप.
पुढच्या वर्षी लॅपटॉप, या वर्षी कपडे. कपडे. अरे फुटलाय ते.
फोडा फोडा, नवीन येईल गॅरंटी.
चुकून आपटीला डायरेक्ट.
आता तरी ठेवून नका.
एक दिवस वापर पडते.
थांब थांब थांब, आता हे लॅपटॉप कोणी घेतला सांग. मी ने. तुझ्या पप्पाने घेतलाय.
चाळीस हजार तीस तीस.
हा तीस बत्तीस.
बत्तीस. थांब थांब बापा याद्री.
यो चार दिवस तरी टिकेल का दैवी?
दातमध्ये ते दात सफेद करताय.
बॅग, माऊस, कीबोर्ड,
लॅपटॉपला बॅग आहे तेवढा.
त्याला केक पॅकिंग आहे.
गेमिंग साठी फुल तयारी केली मी.
एक नंबर
लॅपटॉप बॅग आहे.
कामावर झाला बरी.
ए
कीबोर्ड.
आता हे सगळं कोणी घेतलं सांग दैविक, हे सगळं कोणी घेतलं सांग.
अरे फ्री काय दिलं?
ये कोण सगळं कोणी घेतलं सांग.
ए ये काय स्प्रे आहे?
मी नाही, आम्ही दोघी नाही फ्री भेटलंय ते.
त्याच्यासोबत
चालू केला.
काहीतरी हाय तुला.
थांब थांब, कॅन्सल करतो.
नाही पुशा लिक्विड आहे.
अरे बा, मला सांग शिकवतात.
क्लोथ कडा क्लोथ. काय?